हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे, मजेत ना? आज बघा आम्ही कुठेतरी चाललो आहे देवदर्शनासाठी. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल आम्ही कुठे चाललो आहोत ते. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू बघत राहा तुम्ही, मग तुम्हाला नक्की कळेल आम्ही कुठे चाललो आहे आणि कुठल्या देवाचं आज दर्शन घेत आहोत ते. बघा मंडळी, सकाळचं मस्त थंड असं वातावरण आहे आणि हा बघा नवीन बोगदा आहे कात्रजचा. आम्ही पुण्यामार्गे चाललो आहोत. बघा सुंदर असं मस्त बोगदा आहे आणि बघा किती मोठा आहे बघा. खूप छान वाटलं पण इकडून जाताना. हे बघा, आणि चेतन पण बघा तिकडे शूट चालू आहे त्याचं पुढे बसून. किती मोठा बोगदा आहे आणि छान वाटलं जाताना. प्रवास पण खूप आमचा छान झाला. सकाळपासून प्रवास करत होतो त्यामुळे थोडं थांबलो होतो आम्ही आणि मग ऊस ऊसाचा रस वगैरे घेतला थोडा आणि मग पुढच्या प्रवासाला निघालो. फायनली मंडळी आम्ही जेजुरीला पोचलो होतो. हे बघा जस्ट आत्ताच आतमध्ये पाऊल ठेवला आहे गडावर आणि बघा सुंदर परिसर आणि एवढा आनंद झाला ना. हे बघा मंडळी, पोचलो होतो आम्ही आणि आमचं सगळं अभिषेक, त्यानंतर तळी भंडार, त्यानंतर पूजा असं सगळं आमचं आवरलं होतं. कारण आम्ही आदल्या दिवशीच कॉल वगैरे करून ठेवला होता तिकडच्या गुरुजींना, कारण त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर होता आमच्याकडे. तर मग आधीच सगळी त्यांनी तयारी वगैरे करून ठेवली होती, त्यामुळे आम्हालासुद्धा ते बरं पडलं, कारण आपल्याला अंतर पण जास्त लांबचं होतं, त्यामुळे सगळं व्यवस्थित झालं. आणि गर्दी पण बघा किती खूप गर्दी होती. ही बघा मंडळी, खूप मोठी तलवार आहे. सतराव्या शतकात महिपतराव पानसे आणि रामराव पानसे यांनी ही तलवार ना खंडेरायाला अर्पण केली होती, त्यावेळेला दिली होती त्यांनी स्वतःकडची. हे बघा अशी. आणि बघा किती गर्दी आहे आणि लाईन बघा केवढी मोठी आहे. या लाईन त्याच्या मागे पण खूप मोठी आहे. पण आमचं दर्शन खूप छान झालं होतं. आणि हे बघा मी आता प्रदक्षिणा वगैरे मारते आहे पाच, कारण गुरुजींनी आम्हाला तसं सांगितलं होतं सगळं कसं काय करायचं ते, त्यानुसार आम्ही केलं व्यवस्थित. दर्शन वगैरे छान झालं. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. कोणाकोणाला जय मल्हार सिरियल आठवली नक्की सांगा, कारण मला तर जस्ट आठवली आत्ताच. छान होती ती सिरियल, आम्हाला खूप आवडायची. आणि हीच आपली सोन्याची जेजुरी आहे बघा कळस. तुम्ही पण दर्शन घ्या या माध्यमातून.
मंडळी, जेव्हा आम्ही आधी यायचो ना तेव्हा ना वरती चढताना स्टेअरकेसवरून तिकडे घोडा पण होता खंडोबारायांचा, मस्त असा पांढरा शुभ्र घोडा राईट साईडला असायचा. पण आम्ही विचारलं आत्ता तर ते म्हणाले की डोळ्यांमध्ये कसं हे भंडारा वगैरे सगळेच उधळत असतात ना, तर त्यांना खूप त्रास वगैरे होतो, मग त्यामुळे नाही आता सध्या तिथे तो. आणि इकडे बघा सगळे मस्त दर्शन घेऊन झाल्यानंतर खूप वारा येत होता इकडे आणि मस्त सुंदर दृश्य असं दिसत होतं इकडून खालचा परिसर सगळा, जेजुरी गडाखालचा सगळं. हे बघा, तर सगळे इकडे शांत मस्त थंड हवेसाठी बसले आहेत, कोणी कोणी गप्पा मारतायत, कोणी झोपलंय. हे बघा, आणि हे बघा व्ह्यू बघा वरून बघा, आपण गडावरती आहोत आणि गडाच्या खालचा परिसर बघा किती मस्त वाटतो इथून. आणि एवढा वारा येत होता ना काही विचारूच नका, खूप मस्त छान वाटलं. पण जवळजवळ आमचे तीन चार तास म्हणजे चार पाच तास वरती कसे गेले ना आम्हाला काही कळलंच नाही. बघा आपली सोन्याची जेजुरी किती सुंदर वाट वाटते बघा. ऊन पण भयंकर होतं पण तेवढं काही जाणवलं नाही. दर्शन खूप आणि गर्दी पण भयंकर होती त्यावेळेला. हे बघा, कारण आदल्या दिवशीच यात्रा वगैरे सगळं झालं होतं. आणि दीपमाळा पण बघा किती मस्त दिसत आहेत, सुंदर अशा मोठ्या मोठ्या.
ते नाही येत, तुम्ही थांबा मागे.
छान दर्शन झालंय आमचं.
हो, मस्त आमचं दर्शन झालं आणि आमचं सगळी पूजा वगैरे पण आटपली, मस्तपैकी झालं सगळं.
सगळं झालं मस्त.
आणि आता आम्ही प्रदक्षिणा घालतोय.
आता प्रदक्षिणा घालतोय आमचं दर्शन झालं, तळी भंडारा झाला भरून, पूजा झाली आतमध्ये, हो सगळं झालं.
हो, तळी भंडार झाला, पूजा झाली आणि आता मस्त असा आम्ही दर्शन घेतोय जेजुरी गडाचं सगळं.
इकडे फोटो वगैरे काढायला जास्त हे नाहीये ना, अलाउड नाहीये ना.
हो, आतमध्ये अलाउड नाहीये, त्यामुळे नाही करता आलं शूटिंग, त्यामुळे इथेच करतोय.
इकडे बघा चैतन्य सुंदर असे आमचे फोटो वगैरे काढले आईचे आणि माझे. <laughs> खूप मस्त. खूप दिवसापासूनची इच्छा होती ती आज पूर्ण झाली होती. कुलदेवतेचं दर्शन वगैरे छान पार पाडलं आणि आत्ता आम्ही निघालो आहोत. हे बघा मंडळी, जस्ट आत्ता परतीच्या प्रवासाला आम्ही ला निघालो आहोत आणि जवळजवळ चार पाच तास होऊन <laughs> गेले आहेत. तो बघा चेतन पण बसलाय खाली, कारण की उतरताना पाय खूप घसरतात भंडाऱ्यावरून. आणि बघा छान असं दृश्य. आणि इकडे बघा आमच्या मागच्या हे बघा मंडळी, खूप जणांच्यात कसं गोंधळ वगैरे पण असतो खंडोबाचा. तर बघा कुलदेवतेप्रमाणे प्रत्येकजण आपापलं म्हणजे असं ते बघा त्या साईडला पण चालू आहे गोंधळ वगैरे घालणं. हे बघा इकडे तुम्हाला दिसत असेल. तर असं प्रत्येकजण म्हणजे इथे येऊन घालून वगैरे पण घेतात किंवा काही जण घरी पण घालतात, असं करतात. आत्ता कसं या थंडीच्या महिन्यामध्ये सगळीकडच्याच मुलांच्या सहली वगैरे खूप असतात, तर इथे पण खूप सहली आलेल्या होत्या, त्यामुळे अजूनच गर्दी होती. लहान मुलं वगैरे खूप होती सगळी शाळेची वगैरे, त्यामुळे म्हणजे लाईन पण खूप मोठ्या मोठ्या होत्या दर्शनासाठी.
इथंच उभा राहील.
तलवारीचा का? किती किलोची असेल अंदाजे? तुम्हाला काय कळतं?
मंडळी बघा, ही तलवार आहे खंडोबा रायाची. मंडळी बघा काय विहंगम दृश्य दिसतं जेजूरगड पर्वतवरून. खरंच यार ग्रेट होते आपले सर्व. देवांनी पण कसा चांगल्यापैकी स्थान केलंय निर्माण. जे मानवाला शक्य नाही ते देव करतात नक्कीच.
आणि हे बघा मंडळी, आपल्या खंडोबारायाची ही आहे पालखी. हे बघा, जेव्हा उत्सव वगैरे असतो, यात्रा असते, त्यावेळेला हे बघा अशी पालखी बाहेर वगैरे निघते. पण आता सध्या तिथे ठेवलेली होती, तर आम्ही दर्शन घेतलं.
म्हणता
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, खंडोबाच्या नावानं चांग भलं.
मंडळी आता आम्ही निघालो आहोत परत घरी जायला.
मंडळी, आम्ही आता निघालो आहोत घरी जायला. आमचा खूप अ, वर्षापासूनच मनात होतं की यायचं यायचं आणि आज योग आला आणि घडला आमचं. आणि दर्शन पण सुखरूप झालं, चांगल्यापैकी झालं आमचं. खूप अ, म्हणजे समाधान पण आहे आणि थोडं वाईट पण वाटतंय. असं वाटतं की थांबू जरा अजून, पण काय करणार, जावं तर लागेल आपल्याला, पुढे पण जायचं आहे. पुढच्या वेळी नक्की येऊ जरा अजून वेळ काढून. पण खूप छान वाटलं येऊन इथे, खूप समाधान झालं.
मंडळी, जस्ट आता गडावरून खाली आम्ही उतरलो आहोत आणि आता निघालो आहोत घरी येण्यासाठी. तर बघा ऊन किती लागतंय. बघा आम्ही गाडीत आहोत पण भयंकर ऊन होतं बाहेर आणि गरम पण भरपूर होत होतं. चला मंडळी, आता फायनली दर्शन वगैरे झालं आहे आणि आत्ता आम्ही निघालो आहोत, अर्ध्यापर्यंत पोचलो आहोत. आणि हा आता ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे माझा. जर तुम्हाला माझा जेजुरी गडावरचा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन असतील माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, till then bye, take care, see you.